नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे काय आहात? बरे आहात ना? असायलाच पाहिजे, कारण आपण आहोत जगाचा पोशिंदा. शेतकरी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत श्री पांडुरंग शिवाजी पाटील, कापूसखेड, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांनी त्यांच्या शेतामध्ये त्र्यंबक या जातीचे गव्हाचे घेतलेले पिकाबद्दल माहिती घेणार आहोत. त्यांनी त्र्यंबक या जातीच्या गव्हाची पेरणी दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी केली असून आज दिनांक 25/1/2025 रोजी 2 महिन्यांनी ह्या गावामध्ये आपण फुटवे, गव्हाची जाडी, पोटऱ्यातून बाहेर पडण्याची अवस्था आणि पानांची जाडी, मुख्यतः गव्हावरील काळोखी आपण बघत आहोत. तसेच कोणत्याही रोगाचे या गव्हावरती प्रादुर्भाव झालेला दिसून येत नाही. सदरचा गहू एकरी त्यांना 18 क्विंटलपेक्षा जास्त उत्पादन देईल अशी त्यांची अपेक्षा आहे. या गव्हाची लागवड त्यांनी श्री माऊली कृषी सेवा केंद्र कापूसखेड यांच्या सल्ल्यानुसार केलेली असून पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन सुद्धा ते त्यांच्या सल्ल्यानुसार करत आहेत. तर कसं काय वाटला हा आजचा माझा व्हिडिओ? नमस्कार मित्रांनो.